नमस्कार, जय महाकाली. आज 13 डिसेंबर बुधवारचा दिवस आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रतिपदेचा दिवस. आजच्या दिवशी खंडोबा महाराजांची घटस्थापना केली जाते. ज्यांच्या ज्यांच्या घरी महाराजांची स्थापना आहे, जे जे खंडोबा महाराजांचे भाविक भक्त आहेत किंवा जे कोण मल्हार प्रेमी असतील ते आपल्या घरी ज्याप्रमाणे आपण अश्विन महिन्यात आदिमाया शक्तीची घटस्थापना करतो, देवीची घटस्थापना करून 9 दिवस तिची सेवा करतो, त्याच पद्धतीने या 6 दिवसाच्या सोहळ्यासाठी खंडोबा महाराजांची घरी घटस्थापना करून देवाचा नामोल्लेख करून देवाच्या अगदी मनोभावे आरती केली जाते. तर आज षडरात्रोत्सवाला प्रारंभ होतोय. तर या षडरात्रोत्सवानिमित्त आपल्या मंदिरात सुद्धा खंडोबा महाराजांची स्थापना आहे. तर महाराजांना महाअभिषेक करून त्याच्यानंतर घटस्थापना करण्यात येणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा षडरात्रोत्सवाचा सोहळा 6 दिवसांचा असतो. तर 6व्या दिवशी चंपाषष्ठीचा सोहळा सर्वत्र अगदी आनंदाने साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा महाराजांना बाजरीचा रोट, कांद्याची पात, वांग्याचं भरीत, वरण भात याचा नैवेद्य दाखवला जातो. मल्हार भक्त आषाढ महिन्यापासून चंपाषष्ठीपर्यंत आपल्या जेवणामध्ये कांद्याची पात, वांग्याचं भरीत, बाजरीचा रोट या गोष्टी वर्ज्य करतात, कारण की त्या गोष्टी मार्तंड मल्हारीला प्रिय असतात. तर चंपाषष्ठीच्या दिवशी या सर्व गोष्टींचा नैवेद्य देवाला दाखवण्याचा भोग दाखवून देवाचे घट हलवले जातात किंवा उत्थापित केले जातात. तर असा हा चंपाषष्ठीचा सोहळा, या षडरात्रोत्सवाचा सोहळा आपण सुद्धा आपल्या काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्रात करणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कशा पद्धतीने मल्हार मार्तंडाचा हा सोहळा आपण साजरा करतोय याचा तुम्हाला घर बसल्या आनंद घेता येईल.
भंडारा उदळीत यावर जे माळवाडीत, भंडारा उदळीत यावर जे माळवाडीत, नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात, नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात. शुभ भाग्याच्या दिनी गुरुमंत्र दिला हो कानी, शुभ भाग्याच्या दिनी गुरुमंत्र दिला हो कानी, देवभक्ताच्या अंगणी आला सोन्याच्या पावलानी. या साऱ्या दुनियेत तुझा महिमा गाजत, या साऱ्या दुनियेत तुझा महिमा गाजत, नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात, नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात.
हाती घेऊन तलवार, करी दुष्टांचा संहार. हाती घेऊन तलवार, करी दुष्टांचा संहार. घुमला दाही दिशा गजर, येळकोट येळकोट जय मल्हार. तुझ्या नामाच्या गजरात खेळतया वार आनंदात. तुझ्या नामाच्या गजरात खेळतया वार आनंदात. नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात. नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात.
देव मलुखान मार्तंड गड जेजुरीचा मल्हार. देव मलुखान मार्तंड गड जेजुरीचा मल्हार.
शिवशंभो अवतारी माझा मार्तंड मल्हारी. शिवशंभो अवतारी माझा मार्तंड मल्हारी. पुजुनी अंतर्यामी मागतो मल्हारीची वारी. स्वप्नीलच्या गाण्यात वाघ्या मुरळी नाचत. स्वप्नीलच्या गाण्यात वाघ्या मुरळी नाचत. देव खंडोबा हा गुरूंच्या हृदयात. नांदे जेजुरीचा खंडोबा मच्छिंद्र गुरूंच्या हृदयात.
देव मलुखान मार्तंड गड जेजुरीचा मल्हार. देव मलुखान मार्तंड गड जेजुरीचा मल्हार. देव मलुखान मार्तंड गड जेजुरीचा मल्हार. देव मलुखान.
वर मागला देवगण गंधर्व गापती त्याला. जय देव जय देव जय शिव मार्तंडा स्वामी मार्तंडा हरिमर्दन मल्हारी तुझे प्रचंडा. जय देव जय चंपा षष्ठी दिवशी अवतार धरसे मल्ला दैत्याचा संहार करसे. चरणे पृथ्वी खडगे वर्षे स्थापसे नंदीवर येऊन मुक्ती तो देते. जय देव जय देव जय शिव मार्तंडा हो स्वामी मार्तंडा हरिमर्दन मल्हारी तुझे प्रचंडा.